डोळंबा गावातील सुवर्णा प्रवीण जाधव या विधवा महिलेने स्वतःच्या मालकीच्या जागेवरील अतिक्रमणाविरुद्ध न्याय मिळावा या मागणीसाठी अकरा ऑगस्टपासून पंचायत समिती दिग्रस समोर आमरण उपोषण सुरू केले आहे. ग्रामपंचायत, तहसीलदार आणि गटविकास अधिकाऱ्याकडे वारंवार लेखी तक्रार करूनही कोणतीही कारवाई न झाल्याने अखेर उपोषणाचा मार्ग स्वीकारल्याची माहिती त्यांनी दिली. सुवर्णा जाधव यांच्या मते ग्रामपंचायत नोंद नमुना आठ आणि कर पावती अनुसार मौजा डोळंबा येथील मालमत्ता क्रमांक पाचशे पंचवीस क्षेत्रफळ आठशे चाळीस चौरस फूट जागा त्यांच्या नावावर असून त्या जागेवर घरकुलही मंजूर झाले आहे. मात्र शिवाजी विजयसिंग देशमुख यांनी काही महिन्यांपासून त्या जागेवर गुरांचे शेण टाकून तात्पुरते टीन शेड उभारल्याचा आरोप त्यांनी केला आहे. जागा मोकळी करून देण्याची मागणी केली असता गैरअर्जदार शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देत असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच गावठाण क्षेत्र असल्याने एन ए ऑर्डरची आवश्यकता नसतानाही ग्रामपंचायत प्रशासन मुद्दाम टाळाटाळ करत असल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला. उपोषणादरम्यान सुवर्णा जाधव म्हणाल्या, जर पंधरा ऑगस्टपूर्वी माझी समस्या सोडवली नाही तर मी पंचायत समितीसमोर आत्मदहन करीन. प्राईम न्यूज मराठीशी बोलताना त्यांचे दीर पवन जाधव भारतीय सैन्यात कार्यरत असून देशाची सेवा करणाऱ्या सैनिकाच्या कुटुंबावर अत्याचार होत असल्याचे दुर्दैवी चित्र आहे. एकीकडे सरकार महिला सक्षमीकरणाची ग्वाही देते, तर दुसरीकडे महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध प्रशासन दुर्लक्ष करत आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी यावेळी दिली. सध्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस असून अद्याप संबंधित अधिकाऱ्यांनी भेटी दिल्या नसल्याने त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. या प्रकरणी प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून कारवाई करण्याची मागणी होत आहे.
मी पवन जाधव, इंडियन आर्मीमध्ये कार्यरत आहे आणि लेह लद्दाखला ड्युटीवर आहे. मी प्रशासनाला चार वेळेस निवेदन दिले. आमच्या वहिनी विधवा आहेत. आमच्या घरी आमचं नाव घरकुलमध्ये आलं. आम्ही घर बांधण्यासाठी जे गेलो असता समोरचे व्यक्ती शिवाजी देशमुख यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि म्हणतो की ती जागा माझीच आहे, मी विकलीच नाही. त्या जागेचे पूर्ण दस्तावेज माझ्याकडे आहे. मी चार वेळा प्रशासनाला निवेदन दिलं, पण अद्यापही मला कोणीच त्या गोष्टीचं समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. म्हणून आमरण मी आज नाईलाजाने इथं उपोषण उपोषणाला माझी बहिणी बसलेली आहे. माझं फक्त प्रशासनाला एक विनंती आहे की मी देशाच्या सीमेवर संरक्षण करतो, तर माझ्या परिवाराचे आणि माझ्या मालमत्तेचे प- संरक्षण कोण करणार?
अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.